Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
अकोला घरगुती वादातून पतीकडून पत्नी व मुलीची हत्या; दुहेरी हत्याकांडाने रामदासपेठ हादरले. अकोला शहरातील रामदासपेठ पोलीस ठाण्याच्या हद्दीतील तारफैल परिसरात आ, शनिवारी दुपारी दुर्दैवी घडलेल्या घटनेमुळे संपूर्ण शहरात खळबळ उडाली आहे. घरगुती वादातून पतीने पत्नी आणि तीन वर्षाच्या चिमुकलीचा गळा दाबून हत्या केल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. या घटनेत सूरज गणवीर उर्फ गोट्या, राहणार तारफैल, अकोला, याने आपली पत्नी अश्विनी गणवीर आणि अल्पवयीन मुलगी आयशा गणवीर यांचा गळा दाबून खून केल्याचा आरोप आहे. पोलिसांनी तात्काळ कारवाई करत आरोपीला घटनास्थळीच अटक केली असून त्याची चौकशी सुरू आहे. प्राथमिक माहितीनुसार मृत अश्विनी ही सूरज याची दुसरी पत्नी. त्याच्या त्यांच्या पतीपत्नीमध्ये वारंवार भांडणे होत असल्याचं शेजाऱ्यांकडून सांगण्यात आलंय. मात्र हत्येमागचं कारण नेमकं अस्पष्ट आहे. घटनेची माहिती मिळताच एसडीपीओ सतीश कुलकर्णी, पोलीस निरीक्षक अरुण परदेशी यांच्यासह पोलीस दलाने घटनास्थळी धाव घेतली असून पुढील तपास सुरू आहे. या क्रूर घटनेमुळे परिसरात शोककळा पसरली असून शहरात नागरिकांमध्ये संतापाचे वातावरण आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी अकोला प्रतिनिधी इम्रान खान.
रामदासपेठ पोलीस स्टेशन हद्दीतील तारफैल परिसरामध्ये सूरज गणवीर या आरोपीने अ, त्याच्या पत्नी आणि ती सावत्र मुलगी याचा गळा आवळून हत्या केल्याची माहिती मिळाल्यावरून अ, पोलीस घटनास्थळी पोहोच पोहोचलेले आहेत. आरोपीला आरोपी सध्या पोलिसांच्या ताब्यात आहे आणि अ, पुढील तपास रामदासपेठ पोलीस स्टेशन करत आहेत. परिसरात अ, कुठल्याही कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती नाही, पोलीस लक्ष ठेवून आहेत.
त्यामध्ये काय?
पती पत्नीचा वाद आहे. अ, प- सूरज गणवीर आणि आता ही जी मयत महिला आहे, त्यांचं नुकतंच लग्न झालेलं होतं आणि त- त्यांचे आपसात पती पत्नीतल्या वादातून हा सदर प्रकार घडल्याची शक्यता आहे.
नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला.